समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद दिव्यांग विभाग व कोल्हापूर शहरात असणाऱ्या सर्व प्रवर्गाच्या दिव्यांग शाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. दिव्यांगाविषयी जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशाने बिंदू चौकातून जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीचे उद्घाटन अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे व जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांच्या हस्ते बिंदू चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी जिल्हा समाज कल्याण अधिकारी संभाजी पोवार, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्त्या साधना कांबळे, कार्यालयीन अधीक्षक अमोल घुगे उपस्थित होते. रॅलीमध्ये कर्णबधीर, मतिमंद, अंध व अस्थिव्यंग प्रवर्गातील दिव्यांग विद्यार्थी व शिक्षक सहभागी झाले होते. रॅलीमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या महापुरुषांच्या वेशभूषा धारण केल्या होत्या. तसेच विद्यार्थ्यांच्या हाती दिव्यांगाविषयी जनजागृती निर्माण करणारे फलक होते. ही रॅली बिंदू चौक, अयोध्या टॉकीज मार्गे दसरा चौक येथे आली. जिल्हा समाज कल्याण अधिकारी संभाजी पवार यांच्या हस्ते राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीची सांगता करण्यात आली. रॅलीमध्ये व्ही म लोहिया कर्णबधीर विद्यालय, चेतना विकास मंदिर, अंधशाळा, स्वयं मतिमंद मुलांची शाळा व जिज्ञासा मतिमंद मुलांची शाळा, हँडिकॅप अस्थिव्यंग कार्यशाळा इत्यादी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व पालक उपस्थित होते. जिल्हा समाज कल्याण विभागामार्फत रॅलीतील सर्वांना नाश्ता देण्यात आला. रॅलीचे संपूर्ण नियोजन व्ही म लोहिया कर्णबधीर विद्यालय यांनी केले होते. त्यांना जिल्हा समाज कल्याण कार्यालयातील सर्व अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले.
दिव्यांगांना शिक्षण होईल देशाचे भूषण.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.